नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 ब अधिसूचना सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मुंबई महाराष्ट्र महामार्ग अधिनियम प्रमाणे. अनुसूची. संपादित करावयासाठी उद्देशित असलेल्या जमिनीचे वर्णन. तालुका sangola, जिल्हा solapur. मेथवडे, संगेवाडी, संगेवाडीनंतर कुठलं गाव बघून घ्या. देवकतेवाडी, चिंचोली, चिंचोलीनंतर कुठलं एक गाव आहे बघा मध्ये, मग एखतपूर, sangola, कमलापूर, मांगेवाडी का काय बघून घ्या. अजनाळे, शिनके.
आज दिनांक 31/8/2024 रोजी दिव्य मराठी या वृत्तपत्रामध्ये solapur आवृत्ती पान नंबर 6. आम्ही काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो, थोडं जरा डोक्यात विषय घेत जा. संकेतस्थळावरती जे गट नंबर अपलोड झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही तफावत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. 7 मार्चला जे संकेतस्थळावरती यादी अपलोड झालेली आहे ते आपण त्यावेळेस व्हिडिओ बनवलेला, तर त्याची डिटेल तुम्हाला तिथं दिसेल. किंवा आजचा दिव्य मराठी solapur आवृत्ती पान नंबर 6. आशा करतो Shaktipeethबद्दल जे कोणी प्रश्न विचारत असतात तर त्यांच्या चांगलं म्हणजे कान उघडले असतील. जर उघडले नसतील तर कशाने तुम्हाला जागेवर येऊ शकतं ते तरी कमेंटमध्ये लिहा, म्हणजे तुम्हाला त्या हिशोबाचा तुमचा इलाज करता येईल. तुम्ही म्हणताल मग नेमकं कोणाला उद्देशून बोलताय. आपण ह्याच्यावरती संमतीचं 90% मतदान पाहिलेलं आहे, लक्षात आलं का? राहिली गोष्ट त्यात देखील ज्यांचे अजून मनातून भ्रम निघत नाहीत त्यांच्यासाठी काय इलाज करावा लागेल ते सांगा. रात्री तसं लाईव्ह घेऊ, काळजी करू नका.